अर्जुन समोर येतं जोशी वकिलांचं सत्य. तर नुकत्याच रिलीज झालेल्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अर्जुन हा जोशी वकील आणि पवार वकील यांना एकत्र बघतो आणि मग तो एका साईडला लपतो आणि चैतन्याला म्हणतो, या जोशींच्या गाडींमध्ये हा पवार काय करतोय? अर्जुनला आता या दोघांचाही संशय आलेला असतो. अर्जुन आणि चैतन्य एका झाडाच्या मागे लपून त्या दोघांचंही बोलणं ऐकत असतात. तर पवार हा फोनवरती बोलत असतो की साहेब, मी आणि जोशी आम्ही दोघेही एकत्रच आहोत. आणि मग फोन ठेवल्यावरती तो पवार हा जोशी वकिलांना म्हणतो की चला जोशी, आपल्याला साहेबांनी बोलवलेलं आहे. तेव्हा आता अर्जुन हा चैतन्याला म्हणतो की हे साहेब कोण आहेत आणि हे दोघे जण एकत्र कोणाला भेटायला निघाले आहेत? आणि चैतन्य त्यांच्या गाडीचा पाठलाग करतात. अर्जुनला आता समजलेलं असतं की नक्कीच काहीतरी गडबड चालू आहे. हे दोघे जण एकत्र आले आहेत म्हणजे हे दोघेही मधुभाऊंची केस खराब करू शकतात. आणि मग पवार आणि जोशी एका ठिकाणी गाडी थांबवतात. अर्जुन आणि चैतन्य सुद्धा थोडीशी मागे गाडी थांबवतात आणि मग ते दोघे जण बघतात तर जोशी आणि पवार यांना भेटण्यासाठी जो माणूस आलेला असतो तो माणूस त्या गाडीमधून खाली उतरतो. तर तो दुसरा कोणी नसून महिपत असतो. आता हे बघितल्यावरती अर्जुन खूपच शॉक होतो. अर्जुनला समजलेलं असतं की जोशी वकील हा महिपतला मिळालेला आहे. अर्जुन हे बघून खूप चिडतो आणि तो रागातच म्हणतो, म्हणजे जोशी हा महिपतचा माणूस आहे. आता अर्जुनला हे समजल्यावरती अर्जुन अजिबातच गप्प बसणार नाही. तो मधुभाऊंची केस वाचवण्यासाठी नक्कीच काही ना काहीतरी करणार. तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.